नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे 8:43. आज <clears throat> ऊसात पाणी सोडलं बघा, पर्याय नाही. ऊस तोडी विचारलं तर 10,000 मध्ये डायरेक्ट. मला ऊसात तोडायचं नाही, मला राहू दे म्हणलं. त्याच्यामुळे पाणी सोडून दिले. आणि तिथली एक गोष्ट, रात्री तरी 6, 6:30च्या दरम्यान गावात गावात म्हणजे खोंदला पाटीच्या खाली उतरल्यापासून 3 अंदाजे अर्धा किलोमीटरच्या अंतर अंदाजे एक लेडीज आणि एक माणूस, त्यांना बिबट्या दिसला जाऊन. मग आता खरं का खोटं, रात्रपासून झोप नाही. कुठं चवळा बांध, कुठं काय बांध, अक्षरशः उगं बेजार. काय करावं आणि काय नाही. रात्री जेवण 11 वाजता जेवण केले. ही चवळ हे बांधायला टाईम लागला. कारण बिबट्या दिसावं म्हणा तर तर आजूबाजूच्या गावाला दिसलं असतं, कारण आलाय म्हणते, आलाय तर इकडल्या साईडकडून आलाय, आथर्डी पाथर्डी तिकडून. तर तिकडं तर काही कालवा झाला असता ना, दिसला असता तर बिबट्या तर. पण तसं काय चवचव काहीच नाही, म्हणजे आरडाओरडा तसला काहीच नाही. मग नेमकं आता काय समजायचं आहे का नाही, त्याच्यामुळे सगळं वातावरण सध्या हे झालेले आहे. हे आम्ही बोरमध्ये मी पाणी सोडवतो, 3 महिने पाणी सोडवतो. मग आता रात्री वन विभागाची टीम आलती भोमून. तर खरं काय आणि खोटं काय हे गावातल्याला कोणाला दिसल्याशिवाय काय खरं वाटणार नाही.
पण दिसले जे ज्यांना दिसले ते आहेत पिंपरीचे, म्हणजे उत्तरेश्वर पिंपरी माऊली महाराज आपले त्या गावचे. ती म्हणले तर आम्हाला दिसलं गायरानात. बरं, गावातल्याला कोणाला दिसलं त्याशिवाय कळणार नाही आहे का नाही. ठीक आहे, असं आता. पण आता गावात रात्रभर फिरत आहेत टॉर्च घेऊन इकडं तिकडं बाहेर. कोण कोण जे रानात झोपायचं ते रानात झोपाय नाही गेलं, बेनं बेनं. मग आता कळून काहीतरी काय.